नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता यश हा तिथे बसलेला असतो. तेव्हा कावेरी त्याला म्हणते की या मी तुम्हाला गरम गरम चहा देते. त्यावेळेला माँ म्हणते की जा हो यश, तुझी बायको तुला छानपैकी गरम गरम चहा देते तर जा पिऊन घे. तेव्हा मग यश बाजूला येतो आणि कावेरी त्याच्या तिथेच उभी राहून त्याला म्हणते की हे काय चाललंय तुझं? तेव्हा मग तो म्हणतो की काय चाललंय म्हणजे म्हणजे तुलाही आवडलं ना मी जे काही वागलो? त्यावेळेला मग ती म्हणते की अजिबात असं काही नाही आहे, तुला हे सगळं बोलताना काहीच कसं वाटत नाही? म्हणजे हे जे सगळं काही चालवलं आहेस ना, जे माझ्या यशची जागा घेण्याचं तुझं सुरू आहे ना, ते तुझं जे काही वागणं आहे अजिबातच मी पूर्ण होऊ देणार नाही. यशची जागा घेण्याचा तुझा जो प्रयत्न आहे ना तो अजिबात पूर्ण होऊ देणार नाही, समजलं? म्हणजे सगळ्यांची गोड गोड बोलून तू हे सगळं करायला बघतोयस, पण तुला हे ते शक्य नाही आहे आणि माझ्या घरातल्यांना तर मी तुला लुबाडूच देणार नाही आहे. त्याच वेळेला आता यश हसायला लागतो आणि म्हणतो की अशीच हटके स्टाईल आहे आपली, तुला पण आवडली ना? मला माहिती आहे घरात सगळ्यांना मी आवडलो आहे, पण तुला तुला तर मी आवडलोच असणार ना? तेव्हा आता कावेरी त्याला ओरडते आणि म्हणते की पहिले व्यवस्थित बस, तुझा पाय. तेव्हा मग त्याला काही समजत नसतो, तो म्हणतो की काय? तेव्हा कावेरी म्हणते की अरे तुझ्या लक्षात येतंय का, तुझा पाय पाय बघ कसा आहे, यश असे कधीच बसायचे नाहीत, असं मूर्खासारखं बसलोयस बसलायस तू. तेव्हा मग ती त्याला ओरडल्याबरोबर तो पटकन पाय खाली घेतो आणि म्हणतो की चुकलं चुकलं. तेवढ्यातच आता तो म्हणतो की हे बघ तू आता जरा शांत बस. त्यामुळे मग कावेरी त्याला म्हणते की लक्षात घे, जास्त शहाणपणा करायचं नाही. तुला वाटत असेल की तू माझ्या घरच्यांना गुंडाळू शकतोस, परंतु तसं अजिबात होणार नाही, मी कधीही त्यांना गुंडाळूच देणार नाही. त्याचबरोबर इथे आता सगळेजण बसलेले असतात. यश हा म्हणतो की एक मिनिट हा मा, मी जरा येतो. तिथून तो जरा बाजूला जातो आणि तेवढ्यातच त्याचा जो एक मित्र असतो तो त्याला फोन करतो आणि म्हणतो की युग अरे आहेस कुठे? तेव्हा तो म्हणतो की आहे अरे इथेच आहे मी यशच्या घरी. तेव्हा तो म्हणतो की तुला माहिती नाही आहे, अरे त्या लोकांनी मला जाम मारला आहे यार, अरे किती मारलं आहे, तुझे ते साठ हजार रुपये तू घेतले परंतु सगळी हवा माझी टाईट झाली आहे. तेव्हा कावेरी ही तिथे त्याच्या मागे मागे जाऊन तो फोनवर काय बोलतोय हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला यश म्हणतो की हे बघ घाबरू नकोस, मी लवकर ते अरेंजमेंट करतो. तेव्हा तो म्हणतो की कधी करणार आहेस तू? अरे तुला काय सांगू, सॉलिड मारलाय त्यांनी मला यार, आणि माझा गालच सुजलाय, तुला काय सांगणार, इथे तू नाही तर सगळा तुझा मार मलाच खावा लागला, कधी पैसे देणार आहेस तू? बोंबलत होता तो, साठ हजार रुपये लवकर द्यायचेत. तेव्हा यश म्हणतो म्हणजेच युग म्हणतो की हो मी लवकरच ते साठ हजार रुपयाचे व्यवस्था करतो, तू काळजी करू नको, अरे इथले घ यशच्याच घरी आहे मी. तेव्हा मग लगेच तो म्हणतो की बरं ठीक आहे, तुला खोटं वाटत असेल तर मी तुला व्हिडिओ कॉल करून दाखवू का? व्हिडिओ कॉलच करतो म्हणजे तुला समजेल. त्यावेळेला लगेचच तो मित्र म्हणायला लागतो की नको, व्हिडिओ कॉल कर चालेल, मलाही बरा बघू दे, कशी तंतरली आहे सांगू माझी, अरे माझी पूर्ण वाट लागून गेली आहे. तेव्हा मग कावेरी ते सगळं ऐकत असते आणि कावेरीचं ते ऐकत असताना तिच्या हाताला कुंडी लागते आणि कुंडीतलं सगळं पाणी तिच्या डोक्यावर सांडतं आणि केस सगळे ओले झालेले असतात. तेव्हा कावेरी रूममध्ये येते आणि तिचे केस सुकवत असते. तेव्हा वैतागून म्हणते की हा युग याच्यामुळे हे सगळं घडतंय, हा मूर्ख हा घरात आलाय ना तेव्हापासून सगळी वाट लागली आहे. खरंच आत्ता माझ्या लक्षात आलं की या साठ हजार रुपयांसाठी तो माझ्या लॉकरमधून चोरी करण्याचा प्रयत्न करत होता. आत्ता सगळं माझ्या ध्यानात आलं आहे असं आता ती म्हणत असते. त्याच वेळेला मग आता इथे हे सगळं होत असताना कावेरी केस सुकवत असताना तिला पुन्हा एकदा यशची आठवण येते आणि यश कशा प्रकारे तिच्याबरोबर असायचा हे सगळं तिला आठवतं. आता कावेरीचे केस एकदा ओले होते तेव्हा यशने येऊन कशा प्रकारे टॉवेल घेऊन ते सुकवलेले होते आणि कावेरी ते केस बांधत असताना यश तिला म्हणायचा की कावेरी तुझे केस बांधू नको, असेच मोकळे ठेवते, तुझ्यावर छान दिसत आहेत. हे सगळं तिला आठवतं. नंतर कावेरीने हे सगळं आठवल्यानंतर तिला समोर दिसते ती म्हणजे यशने एकदा लिहिलेली चिठ्ठी आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की कावेरी, माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे, म्हणजे मला तुम्ही खूप आवडता आणि मला खरंच मनापासून तुमच्यासोबत लग्न करायचे. हे सगळं सगळं आता तिला आठवतं आणि त्यामुळे तिला अगदीच अगदी असह्य होत असतं. म्हणजे जे काही घडलं आहे त्यामध्ये कावेरीला खूपच वाईट वाटत असतं. त्याचबरोबर आता इथे यश यशच्या आठवणी वेगळ्याच आहेत, त्यामध्ये त्या युग त्याची जागा कधीच घेऊ शकत नाही. त्यामुळे कावेरी विचार करत असते की हा जो युग आला आहे ना याला मी कधीही यशची जागा घेऊ देणार नाही. माझे यश हे फक्त माझे आहेत आणि या माणसाला, या तोतयाला मी धडा शिकवून राहणार म्हणजे राहणारच, असं कावेरी आता स्वतःच विचार करत असते. नंतर उदयदादा हा काहीतरी काम करत बसलेला असतो आणि तेवढ्यातच यश हा विचारांमध्ये येत चालत येत असतो, कारण की त्याच्या मित्राचा कॉल झालेला असतो आणि मित्राने पैशाची डिमांड केल्यामुळे त्याला आता टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यातच समोरून यश जात असताना त्याला दादा आवाज देतो आणि म्हणतो की यश, अरे आपले वेंडर्सचे पेमेंट बाकी राहिलेले आहेत, बरं झालं तू आलास, कारण किती दिवस तरी त्यांचे पेमेंट रखडवून ठेवणार ना, म्हणून त्यांचे पेमेंट लवकर केले पाहिजेत. परंतु युगचं काही लक्षच नसतं, तो पुढे पुढे चालत चाललेला असतो. त्याच वेळेला आता यशला तो आवाज देतो, यश अरे काय झालं, कुठे लक्ष आहे तुझं? तेव्हा यश पटकन त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो की हा दादा बोल ना, काय झालं? तेव्हा उदयदादा विचारतो की अरे मी तुझ्याशी बोलतोय, तुझं लक्ष कुठे आहे? तो म्हणतो की नाही, जरा विचारात आणि त्याच्या बाजूला येऊन बसतो. त्यावेळेला आता उदय म्हणतो, यश अरे मला कळतंय तुझ्यावरती कामाचा खूप लोड आहे, त्यामुळे तू कसले कसले विचार करत राहतोस, तुझ्या डोक्यात तेच विचार सुरू असतात, परंतु असं काही नाही आहे, तू मला हवं तर शेअर करू शकतो, म्हणजे अगदीच असं नाही आहे की मी करू शकणार नाही आहे. तू मला सांग कुठे काय मदत करायची आहे, मी नक्कीच करू शकतो, त्यामुळे इतकं स्वतःला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. बरं ते जाऊ दे, तू महिनाभर इथे नव्हतास, त्यामुळे हे आपले जे व्हेंडर्सचे पेमेंट आहेत ना ते जरा रखडलेत, त्यामुळे ते पेमेंट करावे लागतील आणि त्याचे पेमेंट बाकी राहिले तर तुला माहिती आहे ते व्हेंडर मग पुढे माल द्यायला प्रॉब्लेम करतात, त्यामुळे जरा वेळ झाला तरी चालेल, परंतु लवकरात लवकर त्याचं पेमेंट करून टाकावं, म्हणजे कसं कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. त्यावेळेला आता यश म्हणायला लागतो की अरे बापरे, झाला ना लोचा, आता याची सही कशी करू मी, म्हणजे मला समजत नाही. त्याचबरोबर इथे आता उदय विचार करत असतो की काय झालं रे, म्हणजे पेमेंट करायचेत ना. तेव्हा मग तो विचारतो की दादा किती पेमेंट करायचेत. तेव्हा तो म्हणतो की एक वेंडर आहे त्याच्याकडे त्याचा पाच लाखाचं पेमेंट बाकी आहे, दुसरा आहे दोघांचे आहेत त्यांचे पन्नास पन्नास हजार आणि एक आणखी आहे त्याचे चार लाख, म्हणजे जवळजवळ एक आठ ते नऊ लाखाचं पेमेंट आहे. हे ऐकल्यावर आता यशला धक्का बसतो. तो म्हणतो की बापरे, म्हणजे एका मे पेमेंटचं जवळजवळ पाच लाख रुपये पेमेंट आहे, मग इथे किती माल असेल या कंपनीमध्ये. तेव्हा हे सगळं कावेरी ऐकत असते. तर समोरूनच उदय म्हणत असतो की यश काय झालं, कर सही. तेव्हा आता तो विचार करू लागतो योग की बापरे माझी वाट लागली, म्हणजे आत्तापर्यंत मी यशचा बाकीचा अभ्यास केला पण जरा हा डीप अभ्यास करायचा राहून गेला, म्हणजे हे सही वगैरे हे कसं करणार मी त्याच्यासारखं, मला समजतच नाही आहे. आता यशला मात्र भरपूर आता भीती वाटत असते की काय करायचं. तेव्हा मग दादा म्हणतो की अरे यश काय झालं, कसला विचार करतोस तू. त्यावेळेला आता कावेरी त्याच्याकडे हसतच बघत असते आणि त्याच्याकडे हसत त्याची फजिती एन्जॉय करत असते. तेव्हा रागानेच कावेरीकडे तो बघतो आणि तिला चिडवतो. तेव्हा मग उदय म्हणतो की अरे कसली वाट बघतोयस रे यश, कर ना पेमेंट लवकर, म्हणजे कसं आहे मोकळं झालं आपण पण, परत सारखं सारखं त्यांना फोन करायला लावून चांगलं नाही ना, म्हणजे तेवढेच आपले माल रखडवून ठेवले जातात, त्यापेक्षा वेळेवर जाऊ दे पेमेंट त्यांचं, कर सही तू चेकवरती, असं आता तो बोलायला लागतो. त्याच वेळेला इथे आता यश हा मात्र गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो की ठीक आहे, मला या यशची ॲक्टिंग म्हणजे यशची सही तर जमत नाही, परंतु युगला ॲक्टिंग तर जमते, हे ॲक्टिंग स्किल आता दाखवायला हवे. म्हणूनच आता युग हा मुद्दामच बोलतो की एक मिनिट हा दादा, मला महत्त्वाचा कॉल करायचा आहे. आणि तेवढ्यातच मग आता ते कॉल करायला लागतात आणि कॉल करत असताना युग हा मुद्दाम चक्कर येण्याचे नाटक करू लागतो. मा असं म्हणून तो चक्कर येऊन खालीच कोसळतो. आता तो कोसळल्यानंतर उदय म्हणतो की काय झालं तुला यश, अरे अचानक असं काय झालं तुला, असं म्हणून तो त्याला आता धरायला लागतो. सगळेजण येत असतात आणि उदयदादा म्हणतो की कावेरी अगं जरा पाणी घेऊन ये, बघूया त्याच्या चेहऱ्यावर मारून म्हणजे त्याला बरं वाटतंय का, अगं उठ. तेव्हा मग आता लगेचच तो बोलायला लागतो की अरे यश उठ उठ.
परंतु सगळेजण आता आवाजाने येतात. मा म्हणते की यश अरे काय झालं याला? कावेरी अगं जा लवकर पाणी घेऊन ये. सगळे तिला ओरडत असतात. त्याच वेळेला आता ती त्याचा हात मा घासायला लागते आणि यश अचानक अशी भोवळ कशी काय आली तुला? आणि ती त्याला अगदी प्रेमाने डोक्यावरून वगैरे हात फिरवत असते. कावेरी येते आणि त्याच्या चेहऱ्यावरती अगदी जोरजोरात जसं पाणी ओततात ना तसंच पाणी शिंपडायच्या नावाखाली त्याच्या चेहऱ्यावरती ती पाणीच ओतत असते. मा म्हणते की अगं कावेरी हे काय, हा कसला प्रकार, अगं किती पाणी ओतलंयस तू? आता मा येते आणि त्याच्या चेहऱ्यावरचं आपल्या पदरानेच पाणी पुसून देते. तेव्हा आता यश म्हणत असतो की अगं मा मला थोडं बरं वाटत नाही आहे. तेव्हा आता यश म्हणतो की मी जरा खोलीत आराम करतो. मा म्हणते की हो चल तू जरा आराम कर म्हणजे तुला बरं वाटेल. आता यशने चक्कर केल्याची एकदम मस्त ॲक्टिंग केलेली असते आणि हे सगळं कावेरीला माहीत असतं. तेव्हा आता चेक पाहिल्यानंतर पुन्हा एकदा त्याला चक्कर येऊ लागते. त्याच वेळेला मग कावेरी म्हणते की बरं राहू दे उदय दादा, तुम्ही चेक द्या, त्यांना बरं वाटलं वाटल्यानंतर मी घेते सह्या त्यांच्याकडून. तेव्हा मग कावेरी ते बुक घेऊन येते आणि मग उदयदादा म्हणतो की अरे ह्याचं असं काय अचानक, म्हणजे चेकबुक पाहिला कीच याला भोवळ कशी काय येते काय माहिती. आता त्यांनाही काही समजत नसतं की नक्की हा सगळा काय प्रकार आहे. तर इथे आता यशला सांगत असते की यश हे घे, एक मस्त आल्याचा चहा आणलाय आणि गरम गरम आणि त्यात बिस्किट, त्यामुळे तू घे बघू जरा तरतरी येईल आणि बरं वाटेल, घे लवकर खाऊन घे बघू. तेव्हा मग तो म्हणतो की मा अगं याची काय गरज होती. तेव्हा मा म्हणते की अ अरे यश राहू दे, चल लवकर खाऊन घे म्हणजे ना कसं तुला बरं वाटेल. अशी चक्कर कशी आली रे पोरा तुला, म्हणजे आजकाल काही कळत नाही बरं का, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देताना दिसत नाही आहेस तू. तेव्हा तो म्हणतो की हो मा, हे बघ मी बिस्किट नाही पण हा चहा नक्की घेतो, काळजी करू नको. त्यावेळेला मग मा म्हणते की आपण एक काम करूया यश, त्यापेक्षा ना तू स्वतःकडे लक्ष देत नसणार, या महिन्याभरात स्वतःची काळजी नाही घेतलीस ना तू, थांब आपण एक काम करूया, आपण आता डॉक्टरकडे जाऊया आणि तुझ्या सगळ्यांना आपण टेस्ट करून घेऊ, म्हणजे कसं आहे तुला काय होते काय नाही हे आपल्याला लवकरच समजेल. त्याच वेळेला मग आता यशला टेन्शन आलेलं असतं की माने जर हे सगळं टेस्टिंगचं बघितलं तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि मा म्हणते की मला आता काही ऐकायचं नाही आहे बरं, लवकरात लवकर तू आता बरं व्हायचं आहे आणि जर काही प्रॉब्लेम असेल तर तो समजून येईलच, काळजी करायची नाही. तू निशाचं टेन्शन घेतलं आहे का, म्हणजे निशाचं काय होईल या सगळ्या गोष्टीचा तू विचार करतो का? तेव्हा तो म्हणतो की मा नाही तसं काहीच नाही आहे. तेव्हा मग मा म्हणते की मग आणखी कसला विचार आहे तुझ्या डोक्यात, आणि जर कसलाही विचार असेल ना तर तो अगोदर काढून टाक बाबा, असं मा त्याला बोलायला लागते. त्यावेळेला मग यश म्हणतो की हो मा चिंता करू नकोस, मी आता कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेणार नाही. त्यावेळेला आता मा म्हणते की हो मला ऐकायचंच नाही आहे टेन्शन वगैरे कुठलं, म्हणजे तुझी तब्येत अगदी ठणठणीत राहिले पाहिजे, समजलं, मला कुठल्याही प्रकारची तक्रार वगैरे काहीच नको आहे. तेव्हा आता लगेचच यश म्हणायला लागतो की मा नको काळजी करू, आहे मी व्यवस्थित, सगळं ठीक आहे, असं म्हणून आता तो माला म्हणतो की मा मी एक काम करतो. तेव्हा आता माला तो मुद्दामच टाळण्याची ॲक्टिंग करू लागतो, परंतु तेवढ्यातच मा ते चहाचे कप घेऊन जात असताना तिचा जो हात असतो तो त्याला दिसतो आणि त्या हातामध्ये ज्या काही सोन्याच्या बांगड्या असतात त्या अगदी सोन्यासारख्या चकाकत असतात आणि ते पाहून त्या युगचे मात्र आता डोळे फिरतात. आणि तेवढ्यातच आता हे डोळे फिरत असताना माचं लक्ष मात्र त्याच्याकडे नसतं. आता युग माला म्हणतो की मा एक मिनिट, अगं तुझ्या हातातल्या या बांगड्या आहेत त्या किती अशा काळवंड्यासारख्या झाल्यात. तेव्हा मनातच त्याच्या डोक्यात विचार सुरू असतात की एक बांगडी तर जवळजवळ दीड दोन लाखांची असेल, म्हणजे दोन अडीच लाखांची तरी एक बांगडी. मग तसं पकडायला गेलं तर हा ऐवज पूर्णपणे पाच ते सहा लाखामध्ये जाईल. तेव्हा मग मला तो म्हणतो की ह्या तुझ्या बांगड्या काढ. मा म्हणते कशासाठी? तेव्हा तो म्हणतो की मी ना पॉलिश करून आणतो. तेव्हा ती म्हणते की अरे कशासाठी आता, अरे दिवसभर पाण्यात हात असतात ना, त्यामुळे त्या सोन्याची चकाकी जरा जाते. तेव्हा मग तो म्हणतो की म्हणूनच ना, ते बघ कसे जुन्या वाटतात, पॉलिश करून आणतो. ती म्हणते की नको रे, काय गरज आहे, हल्ली कुठे काय इतकं सण. तेव्हा मग तो म्हणतो की बरं ठीक आहे, तू ऐकत नाही ना, मग मी नवीन आणतो. तेव्हा मा म्हणते की नको, त्यापेक्षा ह्या घेऊन जा. आता तो एक बांगडी अगदी डोळ्याने बघतच राहतो आणि माला म्हणतो की दुसरी पण दे, म्हणजे कसं पॉलिश करायला बरं पडेल ना. तेव्हा मा म्हणते की हो बरं ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं. आणि ती त्याला त्या बांगड्या काढून देत असते. तेवढ्यातच यशच्या डोक्यात मस्तपैकी विचार सुरू असतात की आता या बांगड्या जर गेल्या तर जवळजवळ मला पाच लाख रुपये मिळतील आणि माझं जे साठ लाख साठ हजार रुपये आहेत ते देखील फेडले जातील. मग मा त्याला बांगड्या देते आणि म्हणते की हे घे बाबा, पॉलिश करून आण तू. तेवढ्यात कावेरी ओरडते की मा हे कशाला काय करताय तुम्ही, या बांगड्या का काढताय तुम्ही? तेव्हा मात्र आता यश हा तिच्याकडे बघतच राहतो. मा म्हणते की काय ग कावेरी, काय झालं, तू अशी याच्यावरती ओरडलीस का? तेव्हा मा म्हणते की अगं बांगड्याच तर देते मी त्याला आणि तो यशच आहे ना आपला, मग काय झालं? तेव्हा मा म्हणते की तसं नाही, तुम्ही या सोन्याच्या बांगड्या पॉलिश का करताय आणि बाहेर पॉलिशला देताय, तर मला भीती वाटते, आजकाल चोऱ्या माऱ्यांना खूप वाढल्या आहेत, त्यामुळे यशला एकट्यांना न पाठवता तुम्हीही त्याच्यासोबत जा ना, म्हणजे बरं पडेल. त्यावेळेला आता लगेचच ती म्हणते की अगं असं काय करते? मग ती म्हणते की बरं ठीक आहे, माझंही मार्केटमध्ये काम आहे, आपण तिघंजणही जाऊया, म्हणजे कसं आहे ना, बांगड्या अगदी सुरक्षित राहतील आणि पॉलिश केल्या की तिथल्या तिथे तुम्ही हातात घातल्या की मोकळ्या ना, म्हणून म्हणाले मी. तर तेव्हा मा बघत बसते की कावेरी अशी का बोलत असेल बरं. तेव्हा लगेचच पुढे मा म्हणते की अगं कावेरी, माझी किंवा तुझी काय गरज, आता यशसाठी हे नवीन काम आहे का? म्हणजे यश या अगोदरही माझ्या काही वस्तू सोन्याच्या असायच्या तर त्या पॉलिश करून आणायचाच की, म्हणजे त्याच्यासाठी हे नवीन काम नाही. आणि आबांनंतर आता यशनेच ही सगळी जबाबदारी घेतली आहे, मग त्यांनी करून आणलं तरीही काहीच हरकत नाही. तेव्हा मग यश म्हणतो की मा अगदी बरोबर बोललीस तू, अजिबातच काळजी करू नको, तुझ्या या बांगड्या मी अगदी व्यवस्थित आणेन, काळजी करायची नाही, असं आता यश बोलून दाखवतो.
त्यामुळे कावेरीला खूप राग आलेला असतो आणि युग हा कावेरीकडेही रागाने बघत असतो, कारण की तिने हे मुद्दामच त्याच्याकडून काम हरवून घेतलेलं असतं म्हणून. तर इथे आता युग म्हणत असतो की ह्या बांगड्या अजिबात काळजी करायच्या नाही मा, मी व्यवस्थितपणे घेऊन जाईन, पॉलिश करेन. तेव्हा मा आता तिथून चहाचा कप घेऊन उठून येते आणि तेवढ्यातच आता मा निघून गेल्यावर युग मात्र त्या बांगड्या आता बोटामध्ये गरागरा फिरवायला लागतो आणि त्या बांगड्या फिरवत असताना म्हणतो की कावेरी मॅडम, तुम्हाला काय वाटलं की तुमचं हे जे काही वागणं आहे ते बदलेल का? अजिबात नाही. आता या बांगड्यात ना मी काय करतो तेच बघा. तेव्हा मग युग आता निघालेला असताना कावेरी विचार करते की या बांगड्या जर याच्या ताब्यात दिल्या तर हा काहीतरी या बांगड्या विकेलच आणि माच्या बांगड्या याच्याकडे राहणार, म्हणजे काहीतरी केलं पाहिजे असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये येत असतो. तेवढ्यातच आता युग हा फोनवर बोलत बोलत बाहेर पडतो. त्याने जे काही कामगिरी केले तो त्याच्या मित्राला फोनवरती सांगत असतो. तेवढ्यात मोहित जिजू येतात आणि त्याच्या हातात बेड्या ठोकतात आणि तू अरेस्ट करायचंय तुला असं म्हणतात. तेव्हा मग मोहित जिजूने असं हाताला धरल्यामुळे त्या युगला अगदी गुदगुल्या व्हायला लागतात आणि तो उड्या मारायला लागतो. तेव्हा मग आता लगेच कावेरी म्हणते की जिजू घेऊन जा याला, हाच आहे तो ज्याने असा प्रकार घडवून आणला आहे. म्हणजे या माणसानेच आपल्या माच्या बांगड्या चोरण्याचा प्रयत्न केला आहे आणि हा माच्या बांगड्या घेऊन जात होता आणि चोरी करत होता. त्यामुळे मला माहिती आहे या बांगड्या ह्याच्याकडून घ्या आणि प्लीज याला अरेस्ट करा मोहित जिजू लवकर. तेव्हा आता लगेचच मोहित तो म्हणायला लागतो की म्हणजे मला माहिती नाही आहे की तू हे काय करतेस कावेरी. तेव्हा मोहित जिजू म्हणतो की कावेरी तू हे सगळं नक्की बोलते? तेव्हा ती म्हणते की हो जिजू, हे सगळ्या बांगड्या म्हणजे ह्या बघा या बांगड्या या माच्या बांगड्या हा घेऊन चाललाय आणि मला माहिती आहे हा बांगड्या विकणार आहे. आणि त्याच वेळेला इथे आता कावेरी म्हणायला लागते की तुला काय वाटतं की तू माझ्या यशची जागा घेतील आणि घरामध्ये सगळं काही व्यवस्थित घडवून आणू शकशील, तर अजिबात असं होणार नाही, लक्षात घे. हे माझ्या यशचं घर आहे आणि यशने सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित सांभाळल्या, तो असा कधीच न नव्हते ते घर बिझनेस सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित सांभाळल्यात, माणसांनाही जपलं आहे. तेव्हा मग तो म्हणतो की तुझा यश अगदी बोरिंग होता, पण मी मी तुला माहीत नाही कसा आहे, मी इतका डॅशिंग आहे ना की तू नक्कीच माझ्या प्रेमात पडशील, एक दिवस माझ्या प्रेमात वेडी होशील. तेव्हा मग कावेरी म्हणते की अजिबातच नाही, मोहित जिजू घेऊन जा यांना. तेव्हा आता मग हे सगळं होत असताना मोहित जिजू म्हणतो की चल रे चल लवकर. तेव्हा आता युग म्हणतो की पण बघ तू नक्की काय होणार आहे ते, तू मला स्वतः सोडवशील आणि माझ्यासाठी पायघड्या घालशील असं बोलून त्याला आता मोहित जिजू हे घेऊन गेलेले असतात.
पुढच्या भागामध्ये त्याला लॉकअपमध्ये टाकल्यानंतर मोहित जिजू म्हणतात की आता गपचूप आतमध्ये राहायचं, समजलं? तेव्हा मग मोहित जिजूंना आता तो म्हणत असतो की हे बघा, तुम्ही ना माझ्यासोबत पंगा घेऊन खूप मोठी चूक केलेली आहे. तुम्ही मला लॉकअपमध्ये टाकून खूप मोठी चूक केली. तुम्हाला माहिती नाही आहे मी कोण आहे आणि तुम्ही कोणाशी पंगा घेतला आहे. इतकी मोठी चूक भोगावी लागणार आहे तुम्हाला, असं आता युग हा मोहित जिजूला धमकी देत असतो. आणि मग मोहित जिजू त्याच्याकडे बघत असतो आणि म्हणतो की अच्छा चल आतमध्ये राहा, नाटकं जास्त करायची नाही, कळलं? असं म्हणून आता मोहित जिजू देखील त्याला पुन्हा पूर्णपणे बाजूला झिडकारून टाकतो. त्यानंतर कावेरी आता मा रूममध्ये असताना माला म्हणते की मा, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. जो आपल्या घरात राहतोय ना तो यश नाही आहे. आपला यशला आपण कार ॲक्सिडेंटमध्ये कधीच गमावलं आहे. आता जो आपल्या घरात राहतो ना तो यशसारखा फक्त दिसतो, तो यश नाही आहे. हे ऐकल्यानंतर आता मला धक्काच बसलेला असतो. नेमकं पुढे काय घडणार पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.